नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
तुम्ही शेतकरी आहात का?
हो, मी शेतकरी आहे.
आज काय चाललं इथं मुंगशाला?
माझे कांदा आणलेला होता, कांदा विकण्यासाठी मी काल आणि आज दोघं दिवस आलेलो होतो.
काल परवा इथं कोणी पानसरे नामक शेतकऱ्याच्या बाबतीत जो प्रकार घडला तो तुमच्या कानापर्यंत आला आहे का?
हो, काल सकाळी जेव्हा मार्केट कमिटीचा लिलाव सुरू झाला तर मार्केट कमिटीचा व्यापाऱ्यांनी स्ट्राईक केला, म्हणजे लिलाव बंद केलेला होता. तर आम्ही सर्व शेतकऱ्यांनी मार्केट कमिटीच्या ऑफिसजवळ जाऊन त्याची पाहणी केली किंवा तो कानोसा घेतला. तर त्याचा एकंदरीत प्रकार होता की शेतकरी आणि व्यापाऱ्यामध्ये काही भांडण झालेलं होतं आणि त्याच्यावरून तो बंद केलेला होता. त्याच्यानंतर पुन्हा चालू केला त्यांनी, तर पुन्हा पोलीस यंत्रणा आली, पुन्हा बंद केला. काल 2-3 वेळेस लिलाव बंद झाले.
जो काही प्रकार झाला त्याच्यावर तुमचं काय मत? व्यापाऱ्यांनी मारहाण केली असा आरोप आहे आणि त्याला मारहाण झाली हे बी मान्य आहे. तरी त्याच्यानंतर त्यांनी कबुली केलं की शिवेगाळ केली, तर त्यावर काय मत आहे तुमचं?
आता एकंदरीत पाहता साहेब, एक शेतकरी म्हणून मी आपल्या शार्प न्यूजच्या माध्यमातूनच पाहिलं, त्या जे शेतकरी होते इथले चिखलहोळचे, त्यांनी त्यांच्या बाईटमध्ये सुद्धा कबूल केलेलं आहे की मी शिवी दिली. आपण हिंदू धर्मामध्ये आहोत, हिंदू धर्मात असेल किंवा भारतात आपण सर्वोच्च दर्जा हा आया बहिणींना देतो आणि जर विनाकारण कोणी कोणालाही जर आईवरनं अर्वाच्यपणाने शिवी देईल तर साहजिकच आहे समोरच्या माणसाला राग
माझं मग शेतकरी माणूस म्हणतोच की आयला आपण एवढा कांदा पिकवतो, आपला कांदा शेताला आहे नाही राहत, आपलं पाणी नाही, आपण टँकरने पाणी भरून भरून कांदा काढला मार्केटला या असं राहतं. तर माझ्या तोंडातून गाळी निघाली. तर त्या व्यापाऱ्याच्या भावाला वाटलं मला गाळी दिली, त्यांनी माझी चुकून गाळी दिली. त्यांनी परत तुझ्या आईचा दीड छाना म्हणे, छानपणा करतो का म्हणे. मग मी पण बोललो त्याला, तर तुझ्या आईचा बसा तू कोणाला गाळी देतोय रे म्हटलं. तिथून पळत आला आणि डायरेक्ट माझी गचांडी वळली आणि मला डायरेक्ट त्यांनी हानमान सुरू करून दिली त्यांनी.
येईल. आणि व्यापारी आणि शेतकरी हे एका गाड्याचे दोन चाकं आहेत. शेतकऱ्याने कितीही सुंदर माल पिकवला आणि तो जर व्यापाऱ्याने घेतलाच नाही तर त्याला काही कवडीमोल भाव नाही. आणि जर व्यापारी कितीही मोठा राहिला आणि शेतकरी त्याच्याकडे आला नाही तर व्यापाऱ्याला किंमत नाही. पण म्हणून आपल्याला शेतकऱ्याला सुद्धा व्यापाऱ्याला समजून घ्यावं लागेल आणि व्यापाऱ्यांना सुद्धा शेतकऱ्याला समजून घ्यावं लागेल. आता तो जो संपूर्ण प्रकार, आता मी माझी वैयक्तिक ओळख, मी इथे जवळच माझे गाव आहे चिंचावड म्हणून, मी तिथला लोकप्रतिनिधी आहे, सरपंच आहे. ती थोडीशी माहिती घेतली मी की त्या शेतकऱ्याने इथं व्यापाऱ्याच्या माणसांना आया बहिणींवरनं शिव्या दिल्या. त्याचं कारण असं झालं की त्यांचा माल काहीतरी 2000-2200 ह्या रेंजला गेलेला होता आणि ते गेले असताना त्या मालमध्ये काहीसा माल हा खराब होता, म्हणजे माल मिक्स करून आणलेला होता आणि तो त्यांनी वांदा केला.
तर मग वांदा झाल्यावर आपण शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांची डोकं न लावता आपण तत्काळ मार्केट कमिटीच्या कर्मचाऱ्यांची भेट घेतली पाहिजे आणि मार्केट कमिटीच्या कर्मचाऱ्यांना बोलवलं पाहिजे. तर त्या माणसाने तसं न करता डायरेक्ट यांच्याशीच हुज्जत घातली, तर मग शाब्दिक चकमकमध्ये जे काही घडलं असेल तर तो त्यांनी इथे मिटवायला पाहिजे होता विषय. त्याच्यानंतर हा जो प्रकार घडलेला आहे हा दोघांमध्ये घडला नाही पाहिजे, हा निंदनीय प्रकार आहे, म्हणजे याचा मेसेज चुकीचा जाईल. दुसरी गोष्ट, मार्केट कमिटीचं प्रशासन असेल, डायरेक्टर असतील, त्यांनी हा विषय शेतकरी आणि व्यापारी यांना बसवून मिटवला पाहिजे. आता मी कालपासून पाहतोय मार्केट कमिटीचे ना उपसभापती येत आहे ना डायरेक्टर येत आहे, हे त्यांचं पळापळीचा जो विषय आहे तो त्यांनी टाळला पाहिजे आणि समोर येऊन लोकांना उत्तर दिलं पाहिजे.
बरं, यात काही आर्थिक व्यवहाराचा चर्चा आहे, ते काय वास्तव काय त्याचं?
हा, त्याच्यात हे पेशंट सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट होते, ते शेतकरी बांधव जे होते ते भाऊ, त्यांना विनोद देवरे यांच्या हॉस्पिटलला ॲडमिट केलं त्यांनी आणि विनोद देवरे यांच्याकडे ॲडमिट करून त्यांचा डिस्चार्ज झाला. त्यानंतर व्यापाऱ्याने शेतकरी कुटुंबांची भेट घेतली तिथे आणि त्या गावातील काही प्रतिष्ठित नागरिक होते, त्या नागरिकांमध्ये साधक बाधक चर्चा होऊन की बाबा माझ्या माणसांकडनं काही झालं असेल तर माफी मागतो, शेतकऱ्यांनी जाहीर आपलं व्यापाऱ्याने माफीसुद्धा मागितली त्यांची, आणि मग दवाखान्याला जो काही खर्च येईल तो मी देण्यास तयार आहे. तर त्या